पुन्हा एकदा शककर्ते शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत आज आप हा विषय घेऊन पुढे चालला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून आपण दोन तीन गोष्टी मुख्यतः चांगलं शिकतोय की आपले जनता, आपलं आपले देश या सगळ्यांचं आपण व्यवस्थित आपण लक्ष दिलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे.
एका हातात दोन आणि एका हातात दोन पकड.
आणि आपण आता एकोणीसशे सत्तेचाळीस पासून लोकशाहीमध्ये आता जगतोय, तर लोकशाहीचा पाया कसा मजबूत करता येईल सातत्याने, इकडं आपल्या सर्वांचं लक्ष पाहिजे. Thank you.
Maratha आरक्षणासंदर्भातलं विशेष अधिवेशन सरकार बोलवते, काय
एक विशेष अधिवेशन देखील बोलवलं.
बोल बोलवलं आहे, शासनाने बोलवलं आहे विशेष अधिवेशन आणि आशा आहे की ते पास करतील मराठा आरक्षणासंबंधी कायदा आणि तो कोर्टामध्ये टिकेल असा कायदा करतील अशी आशा आहे.
वाटतंय? महाराज, तिकडे Jarange Patil अद्याप उपोषणाला बसलेत. मागच्या वेळी तुम्ही गेला होता, भेट घेतली होती, अद्याप ते मागे हटायला तयार नाहीत. प्रकृती चिंताजनक होती.
ते काय बघतोय आपण सर्वजण इथनं कोल्हापूरहून, कोल्हापूरसारख्या ठिकाणी येऊन, तर त्यांचा आणि शासनाचा संवाद चालू आहे आणि शासनाचा आणि त्यांचा संवाद चालू असताना शासन त्यांना काय काय त्यांनी जे शब्द दिले ते असतील मला माहीत नाही, किंवा त्यांचं काय बोलणं झालं तेही मला माहीत नाही. पण कधी कधी त्यांना वाटतं की ते पाळल्या जात नाहीत, कमीत कमी टाईमशीर पाळल्या जात नाहीत, तर ते टाईमशीर पाळावेत अशी अपेक्षा आहे.
भारत दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, मात्र त्या ठिकाणी खूपच.